अखंड विश्वाच्या धनाची मालकीन म्हणजे लक्ष्मी माता आहे आणि लक्ष्मी माता म्हणजे धन. ज्या घरामध्ये लक्ष्मी मातेचा वास असतो त्या घरामध्ये धनसंपत्ती कधीच कमी पडत नाही. घरातील सगळी लोक अगदी सुखा समाधानाने राहतात. परंतु मित्रांनो, लक्ष्मी माता चंचल आहे हो, आज इथं तर उद्या. परंतु लक्ष्मी माता जर आपल्या घरात थांबायची असेल म्हणजे लक्ष्मी मातेचा वास आपल्या घरामध्ये हवाय आपल्याला. तर मित्रांनो, सुंदर अशी आपण कथा ऐका. हे दिवाळीचं पर्व चाललंय आणि या दिवाळीच्या पर्वामध्ये माता लक्ष्मी या पृथ्वीतलावरती येते, भ्रमण करते सगळीकडे आणि मातेला ज्या ठिकाणी घर आवडतं त्या घरामध्ये माता वास करते आणि तो व्यक्ती धनवंत बनतो. आपल्या घरामध्ये लक्ष्मी जर यायची असेल तर करावं तरी काय? त्याच्यासाठी आमचा हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत आपण ऐका. जर आवडला तरच लाईक करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आमचा चॅनल, अशा सुंदर नवीन नवीन माहिती. आणि शेवटी कमेंट आम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ही कमेंट देऊन तरी पहा, मग काय होते चमत्कार. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशन हिस्ट्री चॅनल. तर मित्रांनो, सुंदर अशी कथा आहे, फक्त शेवटपर्यंत ऐका की लक्ष्मी माता घरात थांबण्यासाठी काय उपाय आहे. तर मित्रांनो, एकदा भगवान श्री हरी वैकुंठामध्ये आराम करत होते आणि भगवान विष्णू त्या ठिकाणी लक्ष्मी मातेला म्हणाले, हे देवी लक्ष्मी, या पृथ्वी तलावरती लोक भक्तीच्या मार्गाला लागलेत, नारायण नारायण असा लोक जप करतायत आणि त्याच्यामुळे त्यांची संकट दूर होतात. देवी, माझ्या नावाचा जप ऐकून मला आनंद होत आहे आणि मी त्यांच्या जीवनातली संकट कमी करत आहे. देवी, तुझं मत काय आहे? आता भगवंतानं माता लक्ष्मीला हा प्रश्न विचारला. माता लक्ष्मीने ध्यान देऊन ऐकलं आणि भगवंताला उत्तर दिलं की प्रभू, या पृथ्वी तलावरती लोक नारायण नारायण म्हणतायत, परंतु ते तुमच्यासाठी नाहीत, तर नारायण नारायण म्हणतात ते माझ्यासाठी म्हणतात की मी त्यांच्या घरामध्ये राहावं, माझा वास त्यांच्या घरामध्ये राहावं, म्हणून ती लोक नारायण म्हणतात. आता भगवंताला प्रश्न पडला की असं कसं की या पृथ्वी तलावरती लोक तर नारायण नारायण म्हणतात आणि लक्ष्मी माता तर म्हणते की हे तुमच्यासाठी नाही, माझ्यासाठी. मग भगवंतानं त्या ठिकाणी सांगितलं, देवी आपण परीक्षा घेऊया. ठीक आहे, लक्ष्मी माता म्हणले ठीक, आपण परीक्षा घेऊ लोकांची. आणि प्रथम भगवंत भगवान विष्णुदेव या पृथ्वी तलावरती वयस्कर अशा म्हाताऱ्या माणसाचं ब्राह्मण रूप घेतलं, हुशार पंडित. आणि देव एका गावामध्ये गेले हो आणि एका घराचा दरवाजा खटखट वाजवला आणि त्या घरातून बाहेर निघाला तो एक सेठ होता. आता सेठने विचारलं की ब्राह्मण देवता तुम्हाला काय पाहिजे? त्यावेळेला ब्राह्मण रूपी भगवंतानं सांगितलं, अहो सेठ, मी एक विद्वान ब्राह्मण आहे आणि तुमच्या गावामध्ये मला कथा कीर्तन करायच्यात आणि त्यासाठी मला तुम्ही राहायला जागा द्यावी ही विनंती आहे. आता सेठ तसा दयाळू होता. सेठने सांगितलं ठीक आहे, महाराज तुम्ही आमच्या गावामध्ये थांबा, राहण्याची जेवणाची व्यवस्था ही माझ्या घरी होईल तुम्हाला. त्या शेठनं या ब्राह्मणरूपी भगवंताला सुंदर अशी एक त्या ठिकाणी खोली दिली, राहण्याची व्यवस्था सगळी केली. बघा, गावातील लोकांना सगळ्या समजलं, गाव तसं भाविक होतं की सुंदर एक ब्राह्मण आल्यात, पंडित हुशार आहेत आणि त्यांचं कीर्तन आहे गावामध्ये आपल्या. सगळी लोक एका जागेवर जमा झाली आणि सगळी ही संध्याकाळची कीर्तनाची व्यवस्था केली बघा कथेची. पहिल्या दिवशी लोक कमी आली, परंतु विचार करा, प्रत्यक्ष अखंड विश्वाचा मालक त्या ठिकाणी सुंदर अशी कथा सांगतायत आणि भगवंताचा तो मधुर आवाज ऐकून सगळीकडे गावामध्ये चर्चा होऊ लागली की जे साधू महाराज गावामध्ये आले की यांचा आवाज इतका मधुर आहे की जीवनातली दुःख कमी होतात सगळी, एवढा आवाज ऐकून. बघा, दुसऱ्या दिवशी हजारो लोक त्या गावातली बायका पोरं सगळी ही कथा त्या ठिकाणी ऐकायला आले. दररोजची कथा ऐकायचे होते. पंचकृषीमध्ये या ब्राह्मणाची ख्याती पसरली की सुंदर कथा सांगतायत की जीवन जगावं कसं या ठिकाणी हे विचार आपल्याला ऐकायला मिळतात. पंचकृषीतून लोक त्या ठिकाणी येऊ लागले बघा कथा ऐकायला. 2-3 दिवसानंतर ही गर्दी वाढत वाढत गेली. आता इकडे वैकुंठामध्ये लक्ष्मी मातेला प्रश्न पडला की भगवंत या पृथ्वीतलावरती खाली गेलेत, बघूया आपण जाऊन. मित्रांनो, दिवस होते दिवाळीची. माता लक्ष्मी या पृथ्वीतलावरती येताना वयस्कर अशा एक म्हाताऱ्या आजीचं रूप घेतलं, अतिशय वयस्कर. एका घरी माता त्या ठिकाणी आली आणि त्या ठिकाणची जी महिला होती ती महिला भगवंत रूपी त्या ब्राह्मणाच्या कथेला चालली होती. दिवसा सकाळी सुद्धा कथा होती. दाराला कुलूप लावलं आणि गडबडीने चालली होती. त्याच वेळी लक्ष्मी माता वयस्कर रूपामध्ये त्या ठिकाणी आली आणि त्या स्त्रीला म्हणाली, मुली मला तहान लागली ग, मला थोडंसं पाणी दे. ती समोरची महिला म्हणली, अहो आजी मला तर कथा ऐकाय जायचे, वेळ झालाय, कथा चालू झाली असेल, मला जाऊ द्या. आणि त्यावेळी लक्ष्मी माता गयावया करू लागले त्या ठिकाणी. मुली माझ्या घशाला कोरड पडली ग, मला थोडंसं तरी पाणी दे. त्या आजीचा विबळणारा तो आवाज ऐकून दया आली त्या महिलेला. दरवाजा आपला उघडला, परत तांब्या भरून पाण्याचा आणला, त्या वयस्क अशा आजीला दिला. आजी ती पाणी पेली आणि पाणी पेल्यानंतर तो तांब्या परत त्या महिलेच्या हातात दिला. परंतु ज्या वेळेला तो महिलेच्या हातात तांब्या दिला त्याच वेळेला एक चमत्कार घडला की तो तांब्या सोन्याचा झाला, चकचक करू लागला. आता त्या महिलेनं पाहिलं आणि तिला आनंद झाला. आता सोन्याचा तांब्या म्हणले आनंद होणारच हो, परंतु लालसा ही माणसाच्या मनामध्ये असते. त्या महिलेला वाटलं आपण जर आता पाणी दिलं या आजीला आणि जर आपण जेवायला बोलवलं तर आपलं सगळं सोन्याचं ताटच होईल, वाटी सोन्याची होईल, फुलपात्र सोन्याचं होईल, भाजी दिले ते सगळं. कारण समोरची जी आजी दिसती ही दैवी ताकद असलेली आजी. आता हिने ओळखला या महिलेनं आणि ही महिला त्या ठिकाणी म्हणाली, अहो आजी तुम्ही आता पाणी पेलाय पण जेवण केल्याशिवाय जाऊ नका. अहो समोर लक्ष्मी माता आहे. मातेने ओळखलं की हिच्या मनामध्ये लालसा आहे. माता त्या ठिकाणी म्हणाली, अगं बाई तुला कीर्तनाला जायचंय, कथेला जायचंय, तू जा ना, मी येईल तुझ्या घरी नंतर. लक्ष्मी माता दुसऱ्या घरी गेली बघा, गावात फिरायला लागली. परंतु या महिलेनं अख्ख्या गावात सांगायला चालू केलं की एक म्हातारी आजी आली आणि तिनं पाणी पिलं तर तांब्या सोन्याचा झाला. अख्ख्या गावामध्ये चर्चा फिरली आणि प्रत्येकाच्या मनामध्ये एक लोभाची भावना तयार झाली की म्हातारी आजी आमच्या घरी यायला पाहिजे, चहा प्यायला आली तर कप सोन्याचा होईल, जेवायला आली तर ताट सोन्याचं होईल, असे लालसा झाली हो. आणि त्या दिवशी लोक महाराजांच्या कीर्तनाला गेलीच नाहीत बघा. म्हणजे ठराविक लोकच थोडीशी गेली आणि बाकी लोक गेलीच नाही. जो तो ही म्हातारी आजी आपल्या घरी कशी येईल अशी वाट पाहू लागला. आता ज्या ठिकाणी लक्ष्मी माता जायची त्या ठिकाणचं बघा भांड सोन्याचं व्हायचं. कुणी चहाचा कप दिला तर सोन्याचा व्हायचा, ताट दिलं जेवायचं ताटच सोन्याचं व्हायचं. आता इकडं भगवंत रूपी जे पंडित होते, ब्राह्मण होते, त्यांच्या कीर्तनाला बघा लोक आले नाहीत. लोक इकडेच थांबले गावात लक्ष्मी मातेच्या पाठीमाग. भगवंताने त्या ठिकाणी प्रश्न विचारला ब्राह्मणाने या लोकांना की बाबा आज गर्दी का नाही? त्यावेळेला लोकांनी सांगितलं की म्हातारी आजी आली आणि ज्या घरी जाईल, ज्या ताटात जेवल ते ताट सोन्याचं होते. भगवंताने ओळखलं की ही लक्ष्मी माताच आहे. आणि तो सेठ जी होता, ज्या घरामध्ये सेठच्या राहत होते भगवंत, सेठने ही बातमी ऐकली आणि सेठ पटकन हल्ला तिथून. का तो सुद्धा लालसी होता. तो गेला लक्ष्मी मातेला शोधत शोधत गावात की आपल्या घरी कधी येईल. लक्ष्मी माता त्याला घरात त्या ठिकाणी दिसली बघा. लगेच लक्ष्मी मातेला आडवा झाला आणि म्हणाला, अहो मी तर भगवंताची कथा करतोय सांगण्याचा प्रयत्न म्हणजे लोकांना, महाराजांना मी आधार दिलाय आणि तुम्ही तर माझ्या घरी पहिले यायला पाहिजे. लक्ष्मी माता त्या ठिकाणी म्हणाली, अरे बाबा तुझ्या घरात ज्या पंडिताला तू आणून ठेवलंय त्याला तू पहिलं बाहेर काढ आणि मग मी तुझ्या घरात येईल. अहो हे सेठ हे ऐकल्या बराबर पळत गेलं ब्राह्मण रूपी भगवंताकडं आणि त्यांना बोलून आणलं आणि सांगितलं, अहो तुमची राहण्याची व्यवस्था दुसरीकडे करा. आता तुमची व्यवस्था मी धर्मशाळेत करतो, परंतु तुम्ही जागा खाली करा, दुसरे माझे पाहुणे यायच्यात. भगवंत रूपी ब्राह्मण त्या ठिकाणी विनवणी करून सांगत होते, अहो 2 दिवस थांबा, अजून 2च दिवस माझं प्रवचन, नंतर आम्ही दुसऱ्या गावाला जाणार आहे. पण सेठच्या मनामध्ये एक लालसा तयार झाली की लक्ष्मी माता माझ्या घरात आली पाहिजे, का सगळी भांडी सोन्याची होत्यात जेवलं तरी. आता हे बोलणं ऐकल्यानंतर त्या शेठला लक्ष्मी माता म्हणाली, सेठ तुम्ही थोडे वेळ बाहेर जा, मी यांच्याशी बोलते. भगवंत त्या ठिकाणी बघा सेठ बाहेर गेला आणि प्रत्यक्षात लक्ष्मी माता आणि भगवंत समोरासमोर हो. लक्ष्मी माता भगवंताला म्हणाली, स्वामी पाहताय ना तुम्ही आता काय चाललंय, लोक तुमचं नाव घेतात परंतु ते माझ्यासाठी लक्ष्मी घरात यावी म्हणून. आज पाहताय ना तुम्हाला घरातून जा म्हणले या ठिकाणी आणि मला या म्हणतायत. परंतु भगवंतानं सांगितलं की माते तू जरी घरात आल्यानंतर धन जरी वाढत असेल तर माझं नामस्मरण त्या ठिकाणी हे जरुरीच आहे. आणि असं म्हणून त्या ठिकाणी भगवंत वैकुंठाच्या दिशेनं निघून गेले. परत सेठ आला, लक्ष्मी मातेला विनंती करू लागला, की तुम्ही माझ्या घरी थांबा, मी या ब्राह्मणाला घराच्या बाहेर काढतोय. त्यावेळी लक्ष्मी मातेने त्या सेठला सांगितलं की अहो सेठ, जे ब्राह्मण होते ते भगवान विष्णुदेव होते आणि ज्या ठिकाणी भगवान विष्णुदेव आहे त्याच ठिकाणी लक्ष्मी असते. आता तुम्ही भगवान विष्णुदेवाला तुमच्या घराच्या बाहेर काढले, त्यामुळे आता मी त्या ठिकाणी थांबू शकत नाही. अख्खं गाव जमा झालं होतं सेठच्या घराच्या समोर लक्ष्मी मातेला आपल्या घरी नेण्यासाठी. कारण मित्रांनो, प्रत्येक माणसाच्या जीवनामध्ये लालसा ही असती संपत्तीची. प्रत्येकाला वाटत होतं की लक्ष्मी माता माझ्या घरी यावी. प्रत्येकाला वाटत होतं का तर जेवलं तर ताट सोन्याचं होतंय, चहा दिला तर कप सोन्याचं होतोय, आशा होती बघा प्रत्येकाला. पण लक्ष्मी मातेने त्या ठिकाणी संपूर्ण गाव होतं आणि गावाच्या समोर सांगितलं की ज्या घरामध्ये भगवान विष्णू देवांचं स्मरण होतं, नामस्मरण होतं, म्हणजे त्याच ठिकाणी लक्ष्मी माता निवास करते. असं सांगून लक्ष्मी माता भगवंताच्या पाठीमागं वैकुंठ धामाला निघून गेली. तर मित्रांनो, या कथेचा एक आदर्श मूळ गाभा कथेचा आहे की जर लक्ष्मी माता तुमच्या घरात तुम्हाला पाहिजे वास मातेचा, तर तुम्हाला भगवंताचं नामस्मरण केलं पाहिजे. ओम नमो भगवते वासुदेवाय नम, अगदी मोकळ्या मनानं भगवंताचं नाव घेतलं पाहिजे. लक्ष्मी माता तुमच्या घरात नक्की येईल. कारण ज्या ठिकाणी भगवान श्री हरी विष्णू आहे त्याच ठिकाणी माता लक्ष्मी निश्चित असते. ज्या ठिकाणी माता आहे त्या ठिकाणी भगवंत असतात. दोघे एकमेकापासून दूर नसतात. म्हणून येणाऱ्या दिवाळीच्या काळामध्ये मित्रांनो, ओम नमो भगवते वासुदेवाय नम हे नामस्मरण आपल्या मनामध्ये सदैव राहू द्या. लक्ष्मी माता तुमच्या घरामध्ये नक्की आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नम अशी कमेंट आम्हाला जरूर द्या आणि मग पहा लक्ष्मी माता तुमच्या घरामध्ये अवश्य प्रवेश करेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.